शरद पवार हे बच्चू कडू यांच्या घरी आता दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे बच्चू कडू आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीसोबत जाणार का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय, शरद पवार हे बच्चू कडू यांच्या निवासस्थानी यांच्या अमरावतीच्या घरी दाखल झालेले आहेत. शरद पवार यांचा अमरावतीचा हा दौरा आहे आणि या दौऱ्याच्या दरम्यान बच्चू कडू यांची ते भेट घेत आहेत आणि बच्चू कडू यांच्या घरी शरद पवार जात आहेत आणि या दोघांची ही भेट होणार आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून जर आपण बच्चू कडू यांची वक्तव्य आणि त्यांची भूमिका बघितली तर सरकारला अनेकदा त्यांनी या टीका केलेली आहे. आपल्याच सरकारला त्यांनी घरचा आहेर सुद्धा दिलेला होता. त्यामुळे आता शरद पवार आणि बच्चू कडू यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा होते, यांच्यामधल्या भेटीचं नेमकं कारण काय, हे सगळं बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तर शरद पवार हे दोन दिवसाच्या अमरावतीच्या दौऱ्यावरती आहेत, वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा भेटणार आहेत आणि त्याच दरम्यान बच्चू कडू यांची सुद्धा ते भेट घेणार आहेत. आणि या सगळ्या विषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी छगन जाधव आपल्या सोबत आहेत. छगन, काय अधिकची माहिती आहे या भेटीविषयी?
नक्कीच यामिनी, ही भेट बच्चू कडूंची आणि शरद पवारांची खूप अत्यंत महत्वाची बैठक आहे, कारण बच्चू कडूंच्या निवासस्थानी शरद पवार आता पोहोचलेले आहेत.
हम्म
बच्चू कडू आणि शरद पवार यांच्यामध्ये आता राजकीय चर्चा होते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण बच्चू कडूंनी सकाळच्या वेळी जर बघितलं तर एक वक्तव्य केलेलं होतं, कारण अचलपूरचा जो त्यांच्या मतदारसंघामध्ये फिनले मिल आहे तो शरद पवारांच्या कृपेने त्यांना मिळाला आहे आणि त्याच दरम्यान त्यांनी यावेळी जर बघितलं तर ते माझ्या मतदारसंघात येत आहेत आणि त्यामुळे शरद पवारांची भेट घेणं अत्यंत महत्वाचं असल्याचं सांगितलं होतं.
हम्म हम्म बरं.
आणि दुसरीकडे एक महत्वाचं विधान बच्चू कडूंनी केलेलं होतं की मी आजही एकनाथ शिंदेच्या सोबतच आहे, मी सत्तेच्या बाहेर जाणार नाही, एकनाथ शिंदे जोपर्यंत मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत मी त्यांच्या सोबतीला राहील, असं मोठं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलेलं होतं.
हम्म
आणि या दरम्यान जर बघितलं तर आता शरद पवारांसोबत त्यांचे कार्यकर्ते देखील बच्चू कडूंच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि बच्चू कडूंसोबत शरद पवारांची आता चर्चा सुरू झालेली आहे.
हो,
यामिनी.
बरं, अगदी धन्यवाद छगन या सगळ्या माहिती.